गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आपले सर्वांचे डबल अकॅडमी मध्ये पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. सर्वांना एक आनंदाची बातमी आलेली आहे, जे महानगरपालिका छत्रपती संभाजीनगर महानगरपालिका मध्ये 2025 मध्ये विविध पदांची जाहिरात लवकरच प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये गट क आणि गट ड या पदांचा समावेश आहे आणि किती जागा आहे? टोटल 2000 पदे भरली जाणार आहेत. या ऑथेंटिक इन्फॉर्मेशन आपल्यापर्यंत आलेली आहे, त्याविषयी आपण डिटेलमध्ये माहिती पाहणार आहोत. त्याकरिता तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे, तसेच व्हिडिओला लाईक करायचे. आपण जर नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश आहे ते पण आपण सांगणार आहोत. त्या अगोदर अकॅडमीमध्ये ज्या महानगरपालिकेमध्ये ज्या जागा निघणार आहेत, जसं नागपूर महानगरपालिकेमध्ये निघाल्या तसेच छत्रपती संभाजी महानगरपालिकेमध्ये पण त्यामध्ये ANM JNM पदाचा समावेश आहे. याकरिता आपण बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे. तांत्रिक विषयासहित ही बॅच असणार आहे. यामध्ये तुम्हाला जुन्या प्रश्नपत्रिकेचे विश्लेषण, सर्व विषयाचे रेकॉर्डेड लेक्चर पाहता येणार आहेत. तसेच जे विद्यार्थी बॅच जॉईन करणार आहेत त्यांना टेस्ट सिरीज आणि बुक नोट्स मोफत स्वरूपामध्ये उपलब्ध असणार आहेत. फक्त 3000 रुपयामध्ये तुम्हाला 1 इयर व्हॅलिडिटी देण्यात येणार आहे. बॅच जॉईन करण्याकरिता अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक आहे 8010457760 या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच आपल्याला जास्त वेळ न घेता जी महत्वाची अपडेट आलेली आहे संभाजीनगर महानगरपालिकेसंदर्भात त्याविषयी आपण पाहणार आहोत. यामध्ये त्यांनी जे नमूद केलेलं आहे, मनपात रिक्त पदांची संख्या जी 2000 झालेली आहे, कधी जाहिरात प्रसिद्ध होणार आहे त्याविषयी माहिती दिलेली आहे. छत्रपती संभाजी महानगरपालिकेत रिक्त पदांची जी तब्बल संख्या जी दिलेली आहे 2288 पर्यंत पोहोचली आहे. 2025 मध्ये आणखी बरेच अधिकारी आणि कर्मचारी निवृत्त होत आहेत, रिटायर होत आहेत. काही विभाग निवृत्त, त्यातच कंत्राटी कर्मचारी अधिकाऱ्यांची संख्याही झपाट्याने वाढू लागलेली आहे. कायमस्वरूपी कर्मचारी भरतीत अनेक विघ्न येत आहेत, ही विशेष बाब आहे. सध्या पदांसाठी बिंदू नामावली तयार केली जात आहे. एप्रिल मध्ये भरती प्रक्रिया राबविण्यात येईल असे सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे कोणत्या महिन्यामध्ये तुमची जाहिरात प्रसिद्ध होणार आहे? एप्रिल महिन्यामध्ये, म्हणजे 2 महिने अजून अवधी आहे. जानेवारी, फेब्रुवारी, मार्च दोनच महिन्याचा अवधी बाकी. एप्रिलमध्ये जाहिरात प्रसिद्ध होणार आहे. यामध्ये बघा एकूण जे पद आहेत, गट अ चे 109 आहेत, गट ब चे 98, त्यानंतर गट क चे 1196 आणि गट ड चे आहेत 965. एकूण 2288 पदांची जाहिरात मेगा भरती येणार आहे. यामध्ये कोणकोणत्या पदाचा समावेश असणार आहे? ANM JNM असेल, स्वच्छता निरीक्षक, त्यानंतर स्थापत्य अभियांत्रिकी, वरिष्ठ लिपिक, कनिष्ठ लिपिक, आरोग्य विभागाच्या ज्या जागा आहेत महानगरपालिकेमधील आरोग्य निरीक्षक, ते पण पदे भरली जाणार आहेत. त्याकरिता तुम्हाला जे कालावधी मिळालेला आहे 2 महिन्याचा, यामध्ये चांगला अभ्यासाला तर लागायचंच आहे, परंतु या जाहिरातीमध्ये तुमचं हमखास सिलेक्शन झालं पाहिजे. जे विद्यार्थी महानगरपालिकेची जाहिरातीची वाट बघत आहात, आपण सांगितल्याप्रमाणे पुणे असेल, नागपूर महानगरपालिकेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तसेच आता येणाऱ्या कालावधीमध्ये कल्याण डोंबिवली असेल, जळगाव, परभणी, अमरावती हे पण या ठिकाणच्या पण जाहिराती प्रसिद्ध होणार आहेत टप्प्याटप्प्याने. तर याकरिता आपल्याला तयारीत राहायचं आहे. त्यानंतर त्याकरिताच आपल्या अकॅडमीमध्ये जे पद भरली जाणार आहेत यामध्ये स्वच्छता निरीक्षक पण पद महत्वाचं आहे. सर्व विषयासहित बॅच लॉन्च करण्यात आलेली आहे आणि ज्या बॅचवरती सध्या तरी 2 ते 2 दिवसाकरिता तुम्हाला 50% ऑफर आहे. यामध्ये सर्व जे बॅचचे वैशिष्ट्य आहेत सेम, यामध्ये तुम्हाला test series, e book notes, update notes provide केल्या जाणार आहेत मोफत स्वरूपामध्ये. व्हिडिओचे अनलिमिटेड वेळा तुम्ही पाहू शकणार आहात. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड स्वरूपामध्ये ही बॅच अवेलेबल असणार आहे. प्लस याकरिता तुम्हाला अकॅडमीचा जो मोबाईल क्रमांक दिलेला आहे 8010457760 या नंबरवरती कॉल करायचा आहे ऍडमिशन घेण्याकरिता, किंवा OO academy या नावाचं ऍप तुम्हाला डाउनलोड करायचं आहे. ऍप मधनं पण तुम्ही बॅच परचेस करू शकणार आहात. आपल्याला व्हिडिओ आवडला असेल, जे आपण अपडेट दिलेली आहे जाहिरातीविषयी, एप्रिल महिन्यामध्ये छत्रपती संभाजी महानगरपालिकेमध्ये भरती होणार आहे, जाहिरात प्रसिद्ध होणार आहे, त्याविषयी आपण सांगितलेलं आहे. तसेच जर आपल्याला व्हिडिओ आवडला असेल लाईक करायचा आहे. तसेच जर आपण नवीन असाल चॅनलला तर सबस्क्राईब पण करून ठेवायचं आहे. नवीन नवीन अपडेट तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवल्या जाणार आहेत. ओके, धन्यवाद तोपर्यंत.